नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा विषयही तसाच आहे महत्त्वाचा. तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल की काल मराठा समाजासाठी मराठा समाजाची याचिका ज्यांनी कोर्टामध्ये न्यायालयीन लढाई लढण्यासाठी मराठा समाजाची बाजू मांडण्यासाठी प्रथम याचिका करते ते होते मराठा दिलीपदादा पाटील. आणि काल त्यांचं आकस्मिक मृत्यू झालेला आहे. एकच मिनिट. काल अचानक टी व्हीला बातमी बघितली आणि खरंच फार धक्का बसला मोठा. गेल्या तीन वर्षापासून मी दिलीप दादांच्या संपर्कात आहे. अगदी प्रत्येक गोष्टीला मी त्यांना कॉल करून विचारायची, दादा काय करू, दादा या विषयावर मला बोलायचं आहे, दादा बोलू का? आणि दादांनी सांगायचं, हो तुझी मांडणी खूप छान करते संगीता, तू फक्त शिव्या देऊ नकोस त्याच्यामध्ये. त्यांनी अरेतुरे कधी केलं नाही. त्यांच्या घराण्याची ती पद्धत आहे असं म्हणता येत की ते लहान मुलांना सुद्धा आवाज आवाज घालतात. हो तुम्ही बोला ताई, ताईच म्हणायची मला, बोला ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत, तुम्ही मांडणी छान करता, तुम्ही तुमची भूमिका मांडत जा, कुणाला घाबरण्याची गरज नाही, कोण काय म्हणेल याचा विचार करू नका. आणि त्या पद्धतीतच मी माझी भूमिका मांडत असायची.
परंतु ती भूमिका मांडत असताना तो एक आधार असायचा ना फार मोठा, की ठीक आहे माझं काही चुकलं तरी मला सांभाळून घेणारा बाप माणूस आहे. एक निश्चिंतपणा असायचा काम करत असताना. तीन महिन्यापूर्वी माझा भाऊ गेला. दादांनी मला नाही आठवू दिलं काहीच. तेव्हा सुद्धा सारखे कॉन्टॅक्टमध्ये होते, आम्ही आहोत, तुम्ही स्वतःला एकटं समजू नका, आम्ही समजू शकतो. अशी देव माणसं फार कमी येतात हो जन्माला. अगदी दादांना दोन तीन महिन्यापासून थोडंसं तब्येत त्यांची ठीक नव्हती, पण असे सिरियस नव्हते. दादा हॉस्पिटलमध्ये असले ना तरी सुद्धा माझा कॉल रिसीव्ह करायचे. ताई सांगत होत्या आज त्यांच्या मेसेज, मी रात्री गेले होते कोल्हापूरला, रात्रीच निघाले होते मी मी गेले होते, आत्ताच मी आली आहे कोल्हापुरावरनं. ताई सांगत होत्या तुमचा फोन आला की मी म्हणायचे अहो थोडा वेळाने रिसीव्ह करा, थोडा आराम करताय. नाही नाही घे पहिला फोन, त्या पोरीला कुणी नाही आपल्याशिवाय. पण ती काहीतरी वेगळं पाऊल उचलती आणि तिला लोक ट्रोल करतात, तिच्याकडनं काही चुकी व्हायला नको. दोन लेकरं आहेत तिच्या पदरात. दोन वर्ष माझ्या लेकींची फी भरली नाही शाळेची. दोन वर्ष शाळेने माझ्या लेकींना काढून दिलं नाही, परीक्षा द्यायला बसू दिलं नाही, असं नाही केलं. त्याचं कारण दिलीप दादा सतत, मी गेले शाळेत की दिदी दिलीप दादांना फोन लावून द्यायचे, दादा काय करू आता, द्या तुम्ही, द्या मालकांचा नंबर द्या मला. दादांनी फोन करायचा, त्यांच्या मुलींना शाळेत घ्या, तुमचे फीचं बघू आपण, पण लेकरांची शाळा चुकू देऊ नका, त्यांचं वर्ष वायाला जाऊ देऊ नका. गेल्या वर्षी मी सांगितलंच नाही दादाला, दोन वर्ष झाले मला मदत करताय तुम्ही, कोणत्या तोंडाने मी तुम्हाला तिसऱ्याही वर्षी बोलू की फी नाही आणि शाळेला बोला. गेल्या वर्षी मी मुली घरीच ठेवल्या, दादा खूप ओरडले मला, असं नाही करायचं, लेकरांचं वर्ष वायाला गेलं.
परवाच माझं बोलणं झालं हो. परवाच धाप लागत होती, धाप, तरी बोलत होते. शेवटच्या श्वासापर्यंत त्या देव माणसाने समाजकार्य केलं, शेवटच्या श्वासापर्यंत. खऱ्या अर्थाने जर मराठा आरक्षणाचा आणि ओबीसीतनंच आरक्षण मिळावं हा लढा जर कोणी उभारला असेल ना, तर ते आहे दिलीपदादा पाटील. परंतु काही लोक आणि कधीच त्या माणसाने समाजाला वेठीस धरलं नाही, कधीच समाजाला त्रास होईल असं नाही. कायदेशीर बाबी आहेत त्या कायदेशीर पद्धतीनेच सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि त्या त्या पद्धतीनेच त्यांनी सोडवल्या. समाजातल्या मला नाही वाटत दिलीप दादांमुळं कुणावर केस झाली असेल, कुणावर गुन्हे दाखल झाले असतील. त्यांच्यासोबतचे त्यांचे मित्रमंडळ आहेत त्यांनी सुद्धा आकांत तांडव केला, त्यांनी सुद्धा मुलांवर, त्यांच्यामुळे सुद्धा मुलांवर केसेस झालेल्या आहेत. परंतु दिलीपदादांनी मात्र कधीच उगाचच काहीतरी करून मुलांना भडकवून दिलं नाही किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील असं काहीच केलं नाही, कधीच नाही. न्यायालयीन लढाई आहे ती न्यायालयातूनच आपल्याला मार्ग मिळेल आणि तिथेच आपल्याला न्याय मिळेल. असं उगाच भडकाऊ भाषण करून, भडकाऊ समाजाला वेठीस धरून, समाजाला वेड्यात काढून काही होणार नाही, ही त्यांची भूमिका असायची. फार वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि आज ते आपल्या समाजाने गमावलेलं आहे. फार वाईट वाटतं. अशी माणसं जन्माला फार कमी येतात हो, खूप कमी येत आहेत अशी माणसं जन्माला. आणि त्या मनासारखी पण खूप असतात नालायक नीच माणसं, जी समाजाला वेठीस धरतायत, ज्यांना ना भाषा कशी करावी याचं भान असतं, ना समाजात कसं बोलावं, ना माता भगिनींची कशी इज्जत राखावी. आज माझ्या बापाच्या वयाचे होते दिलीप दादा, पण कधीच त्यांच्या तोंडातनं आरेतुरे सुद्धा शब्द आला नाही. आव जाऊच घालायची, ताईच बोलायची. हे संस्कार आणि संस्कृती असते व समाजकार्य करणाऱ्या माणसाची ही भाषा असते. आरेरावीची भाषा त्या व्यक्तीने कधीच कुणासोबत केली नसेल. आज घरी गेल्यानंतर कळालंय एवढं मोठं सगळं काही त्या माणसाने निर्माण केलेलं होतं, परंतु घमंड किंवा गर्व त्या माणसाला अगदी सुतभर सुद्धा नव्हता. फार वेगळं व्यक्तिमत्व होतं, फार वेगळं. खरंच अशी व्यक्ती घडणे नाही परत. आज समाजाची फार मोठी हानी झालेली आहे.
मी कुठल्या मग हेच तर जरांगे पाटलांची शिकवण आहे ना, त्या मन्याची शिकवणच ही आहे की त्यांना भावनाहीन लोक आहेत. ज्या वेळेला माझा भाऊ गेला ना त्याही वेळेला मला मॅसेज करायची, तुझा भाऊ गेला आता तू कधी जाते. अरे काय केलं होतं त्या लेकराने ह्यांचं. आज दिलीप दादासारखा एवढा विचारवंत माणूस ज्याने समाजासाठी त्याचं काहीतरी देणं होतं, आणि आज त्याची माणसं म्हणजे मी काय त्यांच्या आठवणी सांगते आणि त्याची माणसं इथे येऊन काय बोलतायत. हेच तर त्याची शिकवण नाही, हीच तर याच्याहून तर कळते ना तुमची काय अवकात आहे ती. भंगार आहेत रे तुम्ही लोक. एक दिवस सगळ्यांना जायचंय, तुम्ही जासाल, मन्या पण जाईल, सगळे जाल, परंतु तुमच्या इतके नीच प्रवृत्तीचे लोक जन्माला कुठंच आलेले असतील, कुठंच आलेले नसतील, कुठंच नसतील. भंगार प्रवृत्तीचे माणसं आहेत. देव चांगल्यांना नेतो आणि ह्यांचं कुठं ठेवतोय. चांगले कसे त्याला पटकन दिसतात. फार वाईट झालं दिलीप दादांच्या बाबतीत, फार वाईट झालं. नव्हतं व्हायला पाहिजे. त्या माणसाची गोरगरीब समाजातल्या व्यक्तींना त्या व्यक्तीची गरज होती. अगदी झोपडीतल्या माणसाने जरी त्या व्यक्तीला फोन केला ना तरी असं कधीच दिलीप दादा करत नव्हते की फोन रिसीव्ह करायचा नाही. गावातल्या कुठल्याही खेडेगावातल्या शेवटच्या घरातल्या माणसाने जरी फोन केला ना तरी त्याला फोन त्याचा फोन रिसीव्ह करून त्याला मदत करत होते. सुदर्शन दादा, हीच तर संस्कार आणि संस्कृती आहे ना मन्या जरांगेची. सगळे बेवडे पाळून ठेवले त्यांनी, गोरगरिबांच्या लेकरांना बेवडं केले त्यांनी त्याच्या स्वार्थासाठी. देव चांगल्या माणसांना नेतो, अशी कुठं होय, अशांचं कुठं लपून ठेवतो. अशी का लवकर जात नाही, खपत नाही, ज्यांनी समाजाला कीड लावली आहे, ज्यांनी धर्म नासवण्याचं काम चालू केलंय. फार वाईट झालं जे झालंय ना. अरे तुम्ही आम्ही ठीक आहे, आठ दिवस, महिनाभर, वर्षभर, मुलाचं लग्न राहिलं हो अजून त्यांच्या. त्या ताईंना बाहेरचं जगच माहीत नाहीये त्यांच्या मिसेसला. सगळं काही घरामध्ये आहे, जगाशी त्या लोकांचा संपर्कच नाही. त्यांनी तर कसं जगावं ना.
खरं तर माझ्या या क्षेत्रातील आज गुरुपौर्णिमा आहे आणि तो गुरुच हरवलाय. माझ्या सामाजिक क्षेत्रातील गुरुच हरवला म्हणायला हरकत. चला, हरकत नाहीये. दिलीप दादांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. आणि नाही, तशी व्यक्ती परत होणेच नाही. किती संयमता त्यांच्यामध्ये होती, किती धीर त्यांच्यामध्ये, शांतता किती होती. त्यांच्या बोलण्यामध्ये फार मोठी ताकद असायची. दादांशी बोललं की असं वाटायचं की नाही, आता आपण योग्य दिशेने चाललोय. दादांचा फोन आला, त्यांनी शाबासकीची थाप टाकली की असं वाटायचं नाही आता मी योग्य काम करते, मी चुकली नाहीये कुठं. फार मोठी हानी झालेली त्यांच्या कुटुंबाची, समाजातल्या गोरगरीब माझ्यासारख्या लोकांची. आधारस्तंभ होते आमचे, आधारस्तंभ होते दिलीप दादा.